काय रे Mohini Hajare, फसवलंस मला प्रेमाचं खोटं नाटक करून. किती लोकांना फसवलंयस सांग लवकर. आपल्या इंस्टाग्रामला लय स्वप्न दाखवलीस लग्नाची, प्रेमाची. काय झाली तुझी स्वप्न सांग ना लवकर.
लोक का विनाकारण माझ्या मागं लागले नाही हे मला कळत नाही, परंतु माझ्या मागं एक शक्ती आहे की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. या व्यक्तीने सकाळी माझ्या नावाने व्हिडिओ सोडला. मी पोलीस स्टेशनला गेली, याची I D टा दाखवली, याचा व्हिडिओ दाखवला आणि लगेच संध्याकाळपर्यंत या व्यक्तीने तो व्हिडिओसुद्धा डिलीट केला आणि माफीचा व्हिडिओसुद्धा मला दिला. तर असो हा व्यक्ती कोण आहे आणि याचं संपूर्ण काय आहे ना हे मला माहिती आहे. हा टिकटॉकलासुद्धा असंच लोकांचे नाव घेऊन बदनामी करत होता, परंतु बदनामी जर वाईट उद्देशानं केली तर कायदेशीररित्या आपण उत्तर देऊ शकतो.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
काय पराठा खाता काय?
पराठा देऊ काय?
तर गुरुवार होता आणि सकाळी सकाळी एका मुलाने माझ्यावर व्हिडिओ सोडला की काय Mohini Hajare, तुझं माझ्यावर प्रेम होतं, काय प्रेमाचा खोटं नाटक केलं आणि का फसवलंस मला, असा त्या व्यक्तीने व्हिडिओ तो सोडलेला होता इन्स्टावर आणि तो व्हिडिओ मला भरपूर लोकांनी शेअर केला इन्स्टाला. गुरुवारी सकाळचं मूड होतं मस्तपैकी, म्हटलं आज गुरुवारची पूजा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील देवीची पूजा करूया. त्याच्यानंतर गुरुवारी देवघर स्वच्छ करायचं असतं, देव स्वच्छ करायचे असतात. इथं स्वराचा टिफिन मनीषानेच केला होता आणि स तिला मी नाश्ता करायला बसवलं होतं, कारण गणेशजी आणि मला गुरुवार होता, तर म्हटलं तू नाश्ता करून घे. तर तो व्हिडिओ मला शेअर झाला आणि एक कॉलही आला की या व्यक्तीने डायरेक्टली मोहिनी हजारेने मला फसवलं असं तसं बोलला. आता या लोकांना एवढं समजत नाही का की एवढे एफ आय आर केली मी, हा काही लोकांना नोटीस गेल्या, कॉल जात आहे, तेच तर व्यक्ती इथे येत नाही आहेत आणि त्याच्या त्या व्यक्तीने डायरेक्ट व्हिडिओ सोडला. मग तो व्हिडिओ जसा माझ्याकडे आला तर तो व्हिडिओ मी डाउनलोड केला आणि ज्या पोलीस स्टेशन म्हणजे अकोट पोलीस स्टेशनला मी तो व्हिडिओ पाठवला आणि लिंक पाठवली आणि त्यांना सांगितलं की हा व्यक्ती डायरेक्टली माझं नाव घेऊन बदनामी करत आहे. तर त्या पोलिसांनी पण बोललं की बघा हा व्यक्ती हे आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक वेळा त्याला व्हिडिओ थ्रू किंवा कॉल नंबर द्या तुमचा आणि समजवून पहा, जर तो समजला तर ठीक आणि नाही समजला तर तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. ते म्हटलं ठीक आहे. तर नंतर मी त्याला एक व्हिडिओ सोडला, म्हणजे त्याच्या मी इन्स्टाला गेली आणि त्याला डायरेक्टली डी एम केला मी की तू किती खरा खोटा आहेस ना, तर त्याच्यामुळे तू एक काम कर, या नंबरवर मला कॉल के कॉल कर, कारण कर नाही तर डर नाही. आणि ह्या लोकांचं असंच झालेलं आहे, कोणता टॉपिक भेटला नाही तर Mohini Hajare यांच्यासाठी आलतू फालतूच झालेली आहे. धन्यवाद, तुम्ही आमच्या पूजेचं साहित्य आणलं ठेवून द्या इथं. Thank you so much.
याच्यात पान आहे.
Okay, thank you.
Thank you. अव आणि पूजा मी कर करत होते तेव्हा मी स्वामींना विनंती केली की हे लोक मला मागं लागलेले आहेत, प्लीज स्वामी यांना तुम्हीच रस्ता दाखवा. आणि माझं एवढं मूड ऑफ झालं की मी सकाळी जे देवीची पूजा मांडत असते ते मी स्थापना पण नाही केली आणि पूजा पण मांडणी केली नाही. आणि गणेशजी पण बोलत होते ती पूजा मांडणी का केली नाही, कारण नवरा असताना जर दुसरा व्यक्ती आपल्याला डायरेक्ट बोलत आहे की मोहिनी हजारेचं माझ्यावर प्रेम होतं, तिने मला फसवलं. आता तो व्यक्ती समजूतदार आहे, त्याला ह्या सर्व गोष्टी माहिती आहे म्हणून बरोबर आहे. आता कुठं माझा संसार सुखाने चालू होत आहे तर हे लोक असे व्हिडिओ टाकून मला त्रास देत आहे, हे कितपत योग्य आहे. त्याच्यानंतर मी सुद्धा एक व्हिडिओ सोडला पोलिसांशी बोलून आणि त्याला सांगितलं की तू लवकरात लवकर <coughs> मला त्या नंबरवर कॉल कर किंवा मग उद्या मी तुझ्या नावाने अर्ज करणार आहे आणि तुझ्यावर मी तीनशे चौपन्न दाखल करणार आहे. कारण पोलिसांनी सुद्धा सांगितलं होतं की या व्यक्तीवर डायरेक्ट विनयभंगाचा म्हणजे तीनशे चौपन्न हा गुन्हा दाखल होतो. आणि आपल्याला पण वाटते, कारण कोर्ट कचेरी, एफ आय आर, केसेस, वकील हे काही सोपं नसते. लावताना सोपं वाटते, परंतु जेव्हा कोर्टाच्या चकरा मारावा लागतात ना तर तेव्हा समजते. तर मी पूजा वगैरे केली, गॅस ओटा वगैरे आवरून घेतला आणि त्याच्यानंतर इथं मला साबुदाणा काही मी टाकला नव्हता, तर इथं मी भगर भगर असते ना तर त्याची म्हणजे भगर करून घेतला आणि कपडे वगैरे वॉश केले आणि स्वराजसाठी मी डाळ भात केला होता. आणि माझ्या डोक्यात तेच ते टेन्शन फिरत होतं की या व्यक्तीने मला असं का बोलला असेल, कारण कसं आहे डायरेक्ट मीडियावर जर कोणी असं मला म्हणत असेल आणि आपण जर चूप बसलो बसलो ना तर लोकांना असं वाटते हां असणार हिचं अफेअर, म्हणून तर हा व्यक्ती डायरेक्टली मीडियावर म्हणजे बोलत बोलत आहे. परंतु मीडियावर कसं झालेलं आहे, फेमससाठी डायरेक्टली कोणी कोणाची खोटी बदनामी करत आहे, डायरेक्ट कोणी कोणाचा फोटो यूज करत आहे, कोडवर्डमध्ये बोलतात, म्हणजे डायरेक्टली त्याचं नाव न घेतात एक असं नाव ठेवल्या जाते त्याला, जसं मला ठेवलेले आहेत रानू मंडल, सुकी बोंबील, त्याच्यानंतर असे भरपूर नावं ठेवलेले आहेत. आणि संध्याकाळी मी जेव्हा उंबरठा पूजनला बसली तर तुम्हाला सांगते त्या व्यक्तीचा मेसेज आला आणि डी एम आला की ताई मला प्लीज माफ करा आणि माझ्याच्याने ही चूक झाली. आणि डायरेक्टली पुन्हा एकदा त्याने माझ्यासाठी हा व्हिडिओ सोडला.
नमस्कार मित्रांनो, तर सकाळी मी एक मोहिनी हजारेवरून व्हिडिओ केलेला, तर तो त्या एका दुसऱ्या ताईला शेअर करण्यात आला आहे, जिचा त्याच्याशी काही एक संबंधच नाही आहे. त्यामुळे जर का तुझ्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल सॉरी आणि परत एकदा ती व्हिडिओ तुझ्यासाठी नाही आहे ताई.
तर असा असते कायद्याचा दणका. नंतर तो घाबरला, त्याने माफी मजा मला डी एममध्ये पण मागितली. आणि हे सर्व जनतेला म्हणजे सर्व पब्लिकला माहिती होतं की तो डायरेक्टली माझं नाव घेऊन त्याने मलाच बोलला होता. परंतु कसं आहे, जेव्हा कायदेशीर मार्गाने आपण चालतो ना तर अच्छे अच्छ्यांची घाबरगुंडी उडते, तर त्याच्यामुळे तो घाबरला. आणि विशेष म्हणजे त्याला मी नंबर दिल्यानंतर पणही त्याने मला नंबर म्हणजे कॉल केला नाही, डी एममध्ये माफी मागितली. आणि तेव्हाही तो हेच सांगत होता की ती मोहिनी हजारे तू नाही. मी म्हटलं ठीक आहे, मी नाही तर तू पोलीस स्टेशनला ये, कॉल कॉल घे माझा आणि उत्तर दे की ती मोहिनी हजारे कोणती आहे.
तर नंतर तो बोलला ठीक आहे, मी व्हिडिओ डिलीट करतो आणि तुम्हाला माफी मागतो. आणि ऐन संध्याकाळपर्यंत स्वामींनी माझ्यावर जे आरोप लावले होते त्या व्यक्तीला चांगली बुद्धी पण दिली. त्या व्यक्तीने व्हिडिओ पण डिलीट केला आणि माफी मग मागितली. आणि मग मग चांगल्या पद्धतीने स्व गणेशजीने आणि मी आम्ही मस्तपैकी उंबरठा पूजन केले आणि त्याच्यानंतर गुरुवारची महालक्ष्मीची पूजा मांडणी केली आणि आणि नंतर मी व्रतकथा वाचली. मंकी ओमा खांद्यावर बसला. ओ मा <laughs> पप्पाला दाखव, खांद्यावर बसला म्हणा.
कोण बसला खांद्यावर?
ओमा मंकी ओमा लढून आला, लढून आला.
खांद्यावर कोण बसला?
ओमा लागलं व व लागलं ग बाई मंकीला माझ्या. झोपून आहे मम्मी जवळ झोप म्हणा. ते पाय ना, ते स्वयंपाक नाही करत पटपट. बोल बरं तिले.
हो हो हो.
तू समजत नाही का म्हणा?
समजते समजते. फटाफट.
अय समजत नाही का वा?
नाही ना, नाही ना.
हे आमचं मंकी बघा. ओ मग कोण चावलं मा? कोण चावलं? तू पण चाव तिला, तू पण चाव, चाव तिला. लग्न करणं म्हणा, लवकर जाय म्हणा लग्न करून.
तू नाचशील का माझ्या लग्नात? डान्स कोण करेल? कसा डान्स करशील? असा करशील काय?
म्हणा मावशी मावशी लग्न कर, मला तुझ्या लग्नात डान्स करायचा म्हणा.
ए.
आणि भरपूर लोक मला म्हणत होते की ताई तू त्याला माफ करायचं नव्हतं, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करायचीच होती. परंतु कसं आहे, मला ते चांगलं नाही वाटलं, कारण तो एक जॉब करते, एक स्टुडंट आहे आणि या वयात जर त्याच्यावर एफ आय आर लागलं आणि जर त्याला गव्हर्मेंट जॉब असला ना तर त्याचा जॉबसुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपण एक माणुसकी आणि प्रत्येकाला ना माफीचा एक चान्स दिला पाहिजे. जर त्याने माफी मागितली नसते तर कदाचित मी माझी प्रोसिजर समोर केलीच असती. परंतु असू द्या, मा माफ माफी क माग मागितली तिचंच विषय मी तो संपवला.
जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
त्याच्यानंतर मग आम्ही मस्तपैकी मनीषाने मस्तपैकी आलू वांग्याची भाजी केली, डाळ भात केला आणि नैवेद्य केला आणि मस्तपैकी आम्ही आरती वगैरे केली. आणि आरती केल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. कारण मी कोणाची बदनामी करत नाही. मला जर बोलायचं असलं तर मी समोर समोर समोरासमोर तोंडावर बोलते आणि जास्त जर झालं तर मी त्या व्यक्तीसोबत बोलणं बंद करते, त्याचा मी विषय क्लोज करते. परंतु मी अशा पद्धतीने कोणाच्याही नादी लागत बसत नसते. तर अशा पद्धतीने आरती वगैरे केली, नैवेद्य आरती झाली आणि गणेशजीने पण आरती केली, स्वराजने पण आरती केली. आणि स्वराजचे सध्या एक्झाम आणि क्लासेस सुरू आहे, त्याच्यामुळे ती यावेळेस घरी नव्हती. आणि स्वामीचे मी भरपूर आभार मानले की मी सकाळी स्वामींना साकडं घातलं होतं की संध्याकाळपर्यंत तुम्ही हा मला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या. मनीषा मॅडम करत आहे स्वयंपाक.
हॅलो.
आणि मला तर आता चक्कर सारखं होत आहे, त्याच्यामुळे मी बसत आहे जेवण करायला, हिला सोडून. हा
उपवास आहे ताईला, त्याच्यामुळे आणि चपात्या माझ्या आजच्या खूप टेस्टी बनतात. मी तुम्हाला अं, एका तासामध्ये किंवा दोन तासामध्ये व्हिडिओ अपलोडच करणार आहे चपात्यांचा. तर व्हिडिओ कसा वाटेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके.
तर चला, इथं मनीषाने केलेली आहे, बघू शकता. हे आहे कच्चं भरीत, हे आहे कच्चं भरीत, हे वांग्याची भाजी आणि ह्या आहेत तिच्या पोळ्या. चला, हे मी देवीचं ताट घेतलेलं आहे. ज्याची नीतिमत्ता साफ असते ना त्याचं कोणीही वाकडं करू शकत नाही, बरोबर ना? तर असो, त्याच्यानंतर मनीषाने स्वयंपाक वगैरे केला, स्वरा आली, स्वराने जेवण वगैरे केलेलं आहे आणि स्वरा चेअरवर बसली होती आणि आम्ही इथं करत आहोत जेवण. आणि मनीषा असल्यामुळे मला खरंच खूप म्हणजे खूप सपोर्ट झालेला आहे. नंतर आम्ही प्रँक व्हिडिओ केला आणि हो, त्या दिवशी जे थंबनेल टाकलं होतं भरपूर जण म्हणत आहे व्ह्यूज येण्यासाठी केला. तर अरे बाबा, व्ह्यूज येण्यासाठी म्हणजे आम्ही ठरवून करतो सर्व, बरोबर ना? आधी भांडण केलं करत होती ते पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे आणि आता जर प्रँक व्हिडिओ करतो, असे व्हिडिओ करतो तरी पण तुम्हाला प्रॉब्लेमच आहे. तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कोणीही आणि सकाळी मी एक प्रँक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला सांगते की तिने थोडंसं चेहऱ्याला लावलं तेव्हाच मला माहिती पडलं होतं की म मनीषा काहीतरी माझ्या चेहऱ्यावर करत आहे. परंतु कसं आहे, मैत्रीचं नातं आहे आणि आपल्या चेहरा खराब केल्यामुळे जर मुलांना आनंद झाला, गणेशजीला आनंद झाला आणि किती हसलो आम्ही त्या व्हिडिओमध्ये, किती हसलो तुम्ही बघू शकता. आणि तो आनंद माझ्यासाठी, एका आईसाठी खूप मोलाचा असतो. तर मी भांडी वगैरे घासली, नंतर मी चेहरा वगैरे वॉश केला. तर हा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आणि बस एवढंच मला सांगायचं आहे. आणि स्वराज आता भरपूर गप्पा गोष्टी करत असतो आणि इथं तो मनीषाच्या मोबाईलसोबत खेळत असतो. तर बाय बाय सर्वांना, Shri Swami Samarth. Thank you so much video पाहण्यासाठी.